हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी अशी आहे की पावसासंदर्भात शेतकरी बंधूंनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की विदर्भाकडे पावसाचा जोर वाढणार आहे. आज दिनांक 22 जुलै 2024 आजच्या दरम्यानमध्ये आणि 25 तारखेनंतर विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि सर्वत्र राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की मराठवाड्याकडे आज 22 जुलै दरम्यान पावसामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि रिमझिम पावसाला सुरुवात या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसत आहे. औरंगाबाद, नांदेड, जालना, परभणी, बीड, हिंगोली परिसरामध्ये आणि उस्मानाबादच्या परिसरामध्ये रिमझिम पाऊस आपल्याला दिसू शकतो आज किंवा उद्या दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की विदर्भाकडे पावसाचा जोर 25 तारखेनंतर वाढणार आहे आणि आता रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे, काही भागामध्ये झाली पण आहे. तर जिल्ह्याची नावे लक्षात घ्या. आज दुपारनंतर किंवा मध्यरात्री रिमझिम पाऊस दिसू शकतो. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर, यवतमाळच्या परिसरामध्ये आपल्याला आज मध्यरात्री किंवा दुपारनंतर रिमझिम पाऊस दिसू शकतो 25 तारखेपर्यंत. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्राकडे आणि खानदेशकडे, खानदेश, जळगाव, धुळे, कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, इगतपुरी, सोलापूर, कोकणपट्टीच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो 25 तारखेच्या दरम्यान आणि रिमझिम पावसाला सुरुवात काही भागामध्ये आपल्याला दिसेल आणि काही भागामध्ये मुसळधार पाऊस पण होऊ शकतो तुरळक ठिकाणी. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, नाशिक, इगतपुरी, वाडा, जुन्नर, डोंबिवली, पालघर, वाडाच्या परिसरामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात आपल्याला दिसत आहे आज मध्यरात्री किंवा दुपारनंतर आणि 25 तारखेनंतर पावसामध्ये वाढ होईल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ पुढच्या माध्यमातून चॅनल नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.